महाशिवरात्रीनिमित्त शेवगाव तालुक्यातील घोटण येथील प्राचीन मल्लिकार्जुनेश्वर मंदिरात भाविकांची मोठी गर्दी झाली होती. पहाटेपासूनच भाविकांनी दर्शनासाठी रांगा लावल्या होत्या. दिवसभर हर हर महादेव आणि ओम नमः शिवायच्या जयघोषाने मंदिर परिसर दुमदुमून गेला होता. मंदिरात पहाटेपासूनच अभिषेक, पूजा, आरती, भजन आणि कीर्तन यांसारख्या धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. भाविकांनी महादेवाच्या पिंडीवर दूध, दही, मध, तूप आणि गंगाजल यांचा अभिषेक केला. तसेच बेलपत्र, फुले आणि फळे अर्पण करून महादेवाची पूजा केली. मंदिराच्या परिसरात महाप्रसादाचे वाटप करण्यात आले होते. भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. तसेच लहान मुलांसाठी विविध खेळणी आणि खाद्यपदार्थांचे स्टॉल लावण्यात आले होते. मंदिरात सुरक्षेसाठी विशेष व्यवस्था करण्यात आली होती. पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. भाविकांनी शांततेत दर्शन घेतले. मल्लिकार्जुनेश्वर मंदिराला ऐतिहासिक महत्त्व आहे. शिवरात्रीनिमित्त रामायणाचार्य वैभव महाराज माळवदे यांच्या वाणीतून महाशिवपुराण कथा संपन्न झाली व शिवरात्रीच्या मुहूर्तावर 2 दिवस शिवलीलामृत पारायण संपन्न झाले. भाविकांना 5 क्विंटल खिचडी महाप्रसादाचे आयोजन केले होते. हे मंदिर पांडवकालीन असल्याचे मानले जाते. या मंदिराला पांडवांनी अज्ञातवासात भेट दिली होती, अशी आख्यायिका आहे. घोटण हे पैलवानाचे माहेरघर असून वर्षातून 3 वेळा या ठिकाणी कुस्त्यांचा आखाडा भरवला जातो. आजही या कुस्त्याखाड्याला मोठ्या संख्येने पैलवान आखाड्यात सहभागी झाले होते. शेवगाव प्रतिनिधी ramnath ruikar.